आताची सर्वात मोठी बातमी. 40,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले करकंबचा मंडल अधिकारी गजाआड. एका शेतकऱ्याकडून विक्री केलेल्या जमिनीची नोंद धरून घेण्यासाठी 40,000 रुपयांची लाच घेताना पंढरपूर तालुक्यातील करकंबचा मंडल अधिकारी राजेंद्र भगवान वाघमारे, वय 53, याला गुरुवारी सापळा रचून रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पुणे येथील प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. त्यांच्याजवळ दोन मोबाईल आणि एक चारचाकी ब्रिजा कंपनीची गाडी आढळून आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर यांनी त्याच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पंढरपूर तहसील कार्यालय येथील नागरिकांच्या रोषाचे धनी बनले आहे. येथील शेतकरी वर्ग येथील कारभारावर नाराज होता. करकंबचा मंडल अधिकारी हाही सर्वांच्या नजरेत खुपत होता. साहेबांचा राईट हँड म्हणून त्याची ख्याती होती. पंढरपूर तालुक्यातील एका शेतकऱ्याने, वय 46, करकंब येथे जमीन घेतली होती. या जमिनीची नोंद येथील तलाठ्यांनी धरून मंडळ अधिकारी राजेंद्र भगवान वाघमारे याच्याकडे निश्चित करण्यासाठी पाठवली होती. परंतु ही नोंद वाघमारे याने फेटाळली होती. नोंद धरून घेण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी वाघमारे यांनी संबंधित शेतकऱ्याकडे केली होती. शेतकऱ्याने यासंदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिनांक 8 ऑक्टोबर रोजी तक्रार केली होती. तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत विभागाने याची खातरजमा दिनांक 9 ऑक्टोबर रोजी केली. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा लावला होता. या दिवशी तहसील कार्यालया पाठीमागे असलेल्या रायगड भवन येथे संबंधित शेतकऱ्याकडून 40,000 रुपयांची लाच घेताना मंडळ अधिकारी राजेंद्र वाघमारे याला रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी वाघमारे याच्या विरोधात पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून यासंदर्भात अधिक तपास या विभागाचे सोलापूर येथील पोलीस निरीक्षक रवींद्र लाभार्थी हे करीत आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या पथकाकडून करण्यात आलेली ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण निंबाळकर, सुहास हटेकर, हवालदार वनिता गोरे, पोलीस कॉन्स्टेबल कोमल शेटे आणि चालक सहाय्यक फौजदार चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आली. पंढरपूर तहसील कार्यालय भ्रष्टाचाराने माखले आहे. येथील एजंटगिरी आणि दलालीचे धिंडवडे अनेकदा निघाले आहेत. अनेक राजकीय पुढारीही एजंटगिरी करत असल्यामुळे हा विभाग शेतकऱ्यांच आणि नागरिकांच्या डोळ्यावर आला आहे. यामुळेच या विभागातील अधिकाऱ्यांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून कारवाया होत असल्याचे चित्र दिसत आहे. यापूर्वीही झालेल्या अनेक कारवायात बडे मासे गळाला लागणार काय, असा प्रश्न उपस्थित होत होता. यावरूनच या कार्यालयातील वातावरणाचा अंदाज आल्याशिवाय राहत नाही.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.